हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आणि नाश्ता वगैरे सगळं झालं आहे. सकाळी यांचा डब्बा वगैरे करून दिला, ते गेले कामाला. तर फक्त बाकीची कामं उरले ते करायचे आहेत. तर वैभवची काय मस्ती चालूच आहे सकाळपासून. <laughs> आता ऊन बघ किती बघ, खूप आहे. हे दाखवू शकत नाही, व्यवस्थित दिसत नाही ते ह्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये. खूप आहे, आतापासूनच ऊन आहे. आता वाजले दहा वाजले आणि आता बाकीची कामं करायचे आहेत. आता कपडे भांडी करते, बाहेर फरशी आहे ती थोड्या वेळानंच पुसते आणि वैभव सारखे सारखे खराब करते. आणि काय आणि एक गुड न्यूज आहे, बघू जर घ्यायचं झालं तर आम्ही घेतणार आहे, ते तुम्हाला मी नक्की सांगेन. कारण आताच त्या एक वहिनी येऊन गेला त्यांच्याकडे, म्हणजे कोणतरी ओळखीच आहे, ते भाडे करू जात आहेत तर खाली करून, म्हणजे त्यांचं रूम खाली करून जात आहेत. तर त्यांच्याकडे एक वस्तू आहे ती सेकंड हँडमध्ये देत आहेत. आता बघू, मिस्टरांना दुपारी कॉल करते आणि विचारते असं असं आहे, ते स्वस्तात देत असले तर मग घेऊ. आणि ते पण मी तुम्हाला सांगेन ती वस्तू काय आहे. जर भेटत असली स्वस्तामध्ये मग तर घेऊन टाकू. आणि माझा तर विचार नव्हता की लवकर घ्यावी ती वस्तू, कारण मला असं वाटतं की खूप काय म्हणतात, असं मी म्हटलेलं की थोड्या वेळाने थोड्या वर्षाने घेऊ, कारण अजून काय सेट नाही झालं आमचं. त्याच्यामुळं म्हटलं की बघू आता कसं करायचं ते. जर हे हा म्हटलं तर मग मी सांगते तुम्हाला की बाबा काय आहे ती वस्तू, त्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल आणि ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की ती वस्तू काय आहे. तर चला मग आता बाकीची कामं आवरते. आणि मग तर जस्ट बाहेर बसले, वैभव झोपले. त्या वैभवच्या पप्पाचा फोन आलेला, ते बोल बोलत होते फोनवर. तर आतमध्ये बसले तर वैभव लगेच उठते. आता इथे बसले, तुळशीच्या इथे बसले. बघ ऊन बघ किती, ऊन सगळीकडेच आहे, कुठं सावली अशी नाही आहे. तर झोपले, थोडा वेळ मी पण आराम करते, नंतर उठते, कारण उन्हातून ना बाहेर पण बसू शकत नाही आणि काय करायचं. तर जेवण आता जेवायचं आहे, जेवले नाही आणि भूक पण लागत नाही सध्या. गरमीतून नुसतं पाणीच पाजते, भूक अजिबात लागत नाही आहे. काय करायचं. ते मागं तुम्हाला झाडं दिसत असतील, ते सकाळी तिकडे लावले मिस्टरांनी ते दादांनी, कारण इथे आहे ना पाणी घातलं तरी ना पाणी हे होते ते. आता जे पाणी कपडे वगैरे धुतो ना ते पाणी तिकडे जातं, ते त्याच्यात तिथेच लावलं आहे बाजूला, म्हणजे ते पाणी त्याला व्यवस्थित लागू शकतं स्वतःहून. ते कसं कधी कधी विसरलं जातं ना माझ्याकडून, मग ते ऊन भरपूर आहे त्याच्यामुळं जळत आहेत झाडं. ते फक्त आता गुलाबच काढायचं आणि लिंबू लिंबूचं झाड आणि काय म्हणतात ते पुदिन्याचं झाड काढलं, ते तिकडे लावलं आहे. आणि आता बघू इथं इथं काय नाही, फक्त तुळस आणि ते काढलं पाहिजे, उगाचच लावलं.
तर वैभूच्या पप्पाला सांगितलं आहे ते सकाळचं जे काय सरप्राईज आहे ते बघू. ते म्हटले संध्याकाळी आल्यावर बघतो आणि बोलतो, मग बघू आता काय करतायत, घेतायत की नाही. आणि आता कसं पावसाचा पण सीझन आता चालू होईल ना, पैशाची लय तंगी असते, कारण कामं नसतात पावसामध्ये, सगळं काय ते ॲडजस्ट करायचं असतं. बघू आता काय बोलतायत, घेणार आहेत की नाही, दोघं पण डिस्कस करू आणि मग काय आहे ते बघू. तर आता वैभव झोपले, मी पण जाते आराम करते ना. घाम बघा किती येतोय. आता वाजलेत किती, फक्त पाच पाच वाजून पाच मिनटं झाले संध्याकाळचे आणि घाम बघा काय आला. हा आतमध्ये असलं ना आणि पंखा बंद असला की खूप घाम येतो. आता फरशी पुसते आणि फरशी मी संध्याकाळचीच पुसते, कारण सकाळची पुसली ना तर वैभव खूप घाण करते, दिवसभर कचरा कचरा पाडते किंवा बाहेर जाते ते पाय परत आणते घरामध्ये, घाण होते परत, म्हणजे कोबा आहे तो खराब होतो म्हणून आज संध्याकाळचंच पुसते. आता परत आता पुसते, कचरा काढलाय मगाशी. आणि तिला काय खायला दिलं ना की इकडे तिकडे टाकून देते. बघा मुंग्या येतात बारीक बारीक. हा हंबा आले, हंबा वरडते तिकडे तिकडे तुम्हाला दिसत असेल, तिकडे त्या बाजूला गुरं येतात तिकडे, ते वरडतात. <laughs> आता फरशी पुसते, आता किचन वगैरे सगळं क्लीन करून झालं. केस बघा कसे झालेत, मला तेल लावायचं आहे केसांना, केस धुतल्यापासून तेल नाही लावलेत, कालच धुतले केस. तर आता किचन वगैरे क्लीन करून झालं, आता खालचा कोबा पुसते. आणि एक गोष्ट मी आधी बघा म्हटलेले व्हिडिओमध्ये, मंगळसूत्र बघा कसं झालं, उलटं झालं. आधी बघा म्हटलेले साडीचा, मी माझ्या साडीचं कलेक्शन दाखवलेलं तो व्हिडिओ, त्याच्यामध्ये मी म्हटलेलं की हे माझे ब्लाऊज शिवून झाल्यावर मी दाखवेन. किती पाच सहा सात आठ नऊ नऊ ब्लाऊज मी शिवायला दिले, चार अस्तरचे होते आणि पाच होते ते बिना अस्तरचे, म्हणजे वापरण्यासाठी. तर त्यांनी काय त्यांना काय शक्य नाही झालं त्यांच्या काही कामामुळं. तर मी आज ते ब्लाऊज पीस सगळे परत घेऊन आले. ते म्हणत होते देते देते शिवून, पण मी म्हटलं राहू दे नको, पुढच्या वर्षी देते, कारण आता पावसा पावसाला चालू झाल्यावर कामं बंद असतात सगळी, मग पैशाचा खूप प्रॉब्लेम असतो, म्हणजे घर कसं चालवायचं तेच खूप हे असते रिस्क, म्हणजे खूप टेन्शन असते घर चालवायचं. म्हणजे तसं अधीमध्ये कामं लागतात पावसामध्ये, पण कंटिन्यू जसं हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात कशी कामं असतात तशी कामं नसतात, फक्त पावसाळ्यातच काम बंद असते, फक्त हिवाळा आणि उन्हाळा हा सीझन कामाचा असतो ह्यांचा. आणि पाव पावसाळ्याचे जे चार महिने असतात ते घरीच असतात. जर पाऊस थांबला तर जातात कामाला, पण जर पाऊस कंटिन्यू चालू असला तर काम त्यांचं होत नाही, कारण ते काम बाहेर असते, मातीतलं काम असते, त्याच्यामुळं पावसामुळे ते बंदच असते काम. मग ते पैशाचा प्रॉब्लेम असतो, जे काय पैसे असतात ते पावसामध्ये ॲडजस्ट करून चालवायचे असतात. मग मी म्हटलं की नको, नाही जमत आहे, मी पुढच्या वर्षी देते वाटल्यास, पण द्या तुम्ही. त्या म्हटलं मी देते पैसे नंतर द्या. मी म्हटलं नको. मग कसं माहिती आहे, ज जर त्यांनी शिवून दिले आणि पैसे नाही दिले मग ते आपल्याला वाय बरं वाटत नाही. मी म्हटलं नको द्या, फक्त एक पीस होतं ते ठेवून घेतलं. ते म्हटलं की एक ब्लाऊज देते शिवून, बाकीचं मग घेऊन जा. मग ते मी घेऊन आले आणि दोन फिटिंगचे पण होते, ते पण नाही केले. बघू आता पुढच्या वर्षीच बघू, पुढच्या वर्षी देऊ. आणि ह्या वर्षी तसं पण मी साडी पण घातली नाही, कुठे गेले नाही कोणाच्या लग्नाला वगैरे, तर जाणं शक्यच झालं नाही. तर मला मी म्हटलं जाऊ दे आता पुढच्या वर्षीच हे करते. तर मगाशीच आणले जाऊन मी ते ब्लाऊज. वैभव झोपलेली घरामध्ये आणि ते मी सांगितले ते सरप्राईज <laughs> ते मी मॅसेज केला आणि फोन पण केलेला मिस्टरना, असं असं सांगितलं. तर ते म्हटले की नको, कारण पावसामध्ये आपल्याला काय घेणं शक्य होत नाही. बघू जेव्हा स्वतःचं काम घेऊ, स्वतःचं जेव्हा मशीन असेल ते ब्रेकर, तेव्हा स्वतःचे जेव्हा पैसे साचतील तेव्हा स्वतःच्या पैशाने घेऊ, पण आता ते आपल्याला शक्य होत नाही. तर मी म्हटलं ठीक आहे, कारण पावसामध्ये खूप सिच्युएशन बेकार असते, कारण थोड्याशा पैशामध्ये घर म्हणजे जे घर वगैरे आहे, भाडं वगैरे ते सगळं ॲडजस्ट करायचं असतं. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, आपल्याला काय घेणं होत नाही. ते काय होतं, फ्रीज होता, म्हणजे ते त्या बाजूच्या ज्या वहिनी आहेत ना त्यांच्या ओळखीचं कोण आहे ते घर खाली करून जातं आहे, ते सेकंड हँड फ्रीज देत होते. तर सकाळी ते आलेल्या, मी जस्ट चहा पित होते आणि त्या विचारायला आलेल्या. तर मी म्हटलं ठीक आहे, मग मी संध्याकाळी मिस्टरांना विचारते, नाहीतर मग फोन करून विचारते. तर मग दुपारी विचारलं, ते म्हटले की बघू घरी आल्यावर बोलतो. पण मॅसेजवर बोलणं झालं की आपल्याला, मी म्हटलं की पावसामध्ये आपल्याला काय घेणं शक्य होत नाही, तर नकोच म्हटलं, जाऊ दे. तर हेच होतं सरप्राईज. पण मी नको म्हटलं आणि ते पण म्हटले ठीक आहे नको, कारण पावसामध्ये पैशाची खूप तंगी असते. तर झालं, आत्ता फरशी पुसते आणि परत भेटते. आता फरशी पुसून झाल्यावर थोड्या वेळाने लगेच जेवण बनवायचं आहे, कारण जेवणाला भरपूर उशीर होतो. देते सारखा सारखा फोटो मागते बघा, फोटो मागते सारखा सारखा, तो लावून उगाच लावते असं झालं मला. आता तो फोटो आहे ना इथे बाहेर बसवायचा आहे. तर बघा इथे पण पाणी गळणार नाही बघा, ही दरवाजाची बाहेरची बाजू आहे ना, इथे बसवायचं आहे. बघू तिथेच बसवते. इथे पोरगी सारखे सारखे काढून टाकते. आता अवतार बघा कसा दिसतोय, पूर्ण घामाने घामाघूम होते आणि पूर्ण ना चिकट चिकट होतं अंगाने, पूर्ण काल कालवणलाय चेहरा. मी काहीच लावत नाही आणि काहीच करत नाही त्याच्यामुळे बघ चेहरा कसा झाला. एकटंच खेळत असते बघा. ती पोटू घेऊन देवबाप्पाचा, वय बा पाया पड देवबाप्पाच्या. तू पाया कशी पडते, कशी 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 परत पड बघू, पड पड. हात जोडायचा, हात जोड. त्याच्या पायाला हात लाव, देवबाप्पाच्या पायाला हात लाव, त्यांच्या पायाला हात लाव. हात जोड. क मम्मा कशी पडते पाया, मम्मा कशी पडते, कशी पडते, अशी नाही पडत, कशी पडते दाखवलंय तिने मग अशी. हे बोर्डाचं आहे ते, हे आहेत ना, हे हे ते बोर्डाचं आहे. इथे जेव्हा पोरगा आलेला, हे बघा इथे पण आहे एक, ते त्याने एक्स्ट्राचं कोणाचं आणलेलं ते इथंच ठेवून गेलं, बाकीचं होतं ते बोर्डाचं ते त्याने लावलं, इकडं लावलंय बघ इथे. आता बघ किती छान झोप येते, मग मी दाखवते.
इथे मी हे ठेवले, पाय पुसणे ठेवले. आता पुसायचं आहे मला रूम. ते ट्रायपॉड लावलेला हे दाख पण व्यवस्थित दिसत नाही आहे, का उपयोग नाही. मला ट्रायपॉड असं व्यवस्थित मजबूत मागवायचं आहे, कारण हा ट्रायपॉड आहे ना खूप असं खालून आहे ना, खालून खूप असं हे भीती वाटते मोबाईल पडू शकतो, पण थांबतो तसा हा, एवढाच आहे उंचीला एवढाच आहे, भीती वाटते. हे बघा इथे बादली ठेवले, आता पुसायचं मला, आता इकडूनच पुसते. त्या दोन बादल्या इथे भरून ठेवते कारण रात्रीच्या गरज लागते पाण्याची, त्याच्यामुळं. चल बायबू पोटू ठेव तिकडे, खुर्चीवर ठेव, जा जा खुर्चीवर ठेव. आता मम्मा पुसते, तू बाहेर बस, ते बाहेर खेळ नाही ते खुर्चीवर बस, जा पुसते मी. मी येऊन आई आहे, मी येऊन आई आहे, मी येऊन आई आहे. वैभू जा बस, जा जा खुर्चीवर बस जा. हवाय फटाका हवाय हा हिचं चालू झालं.